भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने संविधान रक्षासाठी राष्ट्रव्यापी आंदोलनाचे तहसीलदार यांना निवेदन. मालेगाव तहसीलदार यांना भारत मुक्ती मोर्चाचे तालुका अध्यक्ष मंगेश राजेंद्र कांबळे यांच्या वतीने संविधान व लोकतंत्र रक्षा आणि सामाजिक न्यायासाठी राष्ट्रव्यापी आंदोलन, जेल भरो आंदोलन, जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याने निवेदन मालेगाव तहसीलदार यांना देण्यात आले आहे. आंदोलन करण्याचे मुद्दे: EVM हटविणे, पिछडा वर्ग OBC यांची जनगणना करणे, आदिवासी यांच्यावर होत असलेले हल्ले, मुस्लिम, ईसाई, बौद्ध यांचे संवैधानिक अधिकाराची रक्षा, उडीपण आणि मॉबलिंचिंगच्या विरोधात, तसेच SC, ST, OBC कर्मचाऱ्यांचे पदोन्नती आरक्षण तत्काळ लागू करण्याकरिता दिले निवेदन. निवेदनकर्ते मंगेश राजेंद्र कांबळे, नारायण पडगान, आकाश अवचार, भारत इंगळे, सदानंद भालेराव, आकाश खंडारे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.